स्वातीताईंना आमदार करण्यासाठी महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांनी एक दिलानं काम करावं लागेल, तरच स्वातीताई या मतदारसंघाचे आमदार होतील, असे मत काँग्रेसचे राष्ट्रीय महासचिव मुकुल वासनिक यांनी स्वातीताई वाकेकर यांच्या प्रचारादरम्यान पिंपळगाव काळे येथे ठेवलेल्या आढावा बैठकीदरम्यान व्यक्त केले. पुढे बोलताना त्यांनी सांगितलं की सध्या जळगाव जामोद मतदारसंघाचं वातावरण आपल्यासाठी अनुकूल असून मला विश्वास आहे आपण स्वातीताईंना यावेळी आमदार केल्याशिवाय राहणार नाही. स्वातीताई जशा काँग्रेसच्या आमदार राहतील तशा त्या शिवसेना उबाठा गटाच्या, तशाच त्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या, तशाच त्या RPI गवळी गटाच्या आमदार राहतील. स्वातीताई आमदार झाल्यावर स्वातीताईंवर जेवढा आमचा अधिकार राहील तेवढाच अधिकार प्रसेनजित दादा पाटील, प्रकाश पाटील राहील, तेवढाच अधिकार प्रशांत तायडे यांचा राहील, असे सांगितले. पिंपळगाव काळे येथे सोमवारी 10 नोव्हेंबर रोजी स्वातीताई वाकेकर यांच्या प्रचारानिमित्त पार पडलेल्या आढावा बैठकीत काँग्रेसचे राष्ट्रीय महासचिव मुकुल वासनिक बोलत होते. काँग्रेसचे राष्ट्रीय महासचिव मुकुल वासनिक यांचं जळगाव जामोद मतदारसंघातील सर्कल निहाय आढावा बैठकीच्या दौऱ्याचं आयोजन केलं होतं. सोमवारी सकाळी हेलिकॉप्टरनं मुकुल वासनिक यांचे सातपुडा कॅम्पसमध्ये आगमन झालं असता कृष्णराव इंगळे, रामविजय बुरुंगले, उमरकर यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर जळगाव शहर आणि आसलगाव वडगावगड येथे सुद्धा मुकुल वासनिक यांनी आढावा बैठकीत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी पुढे बोलताना त्यांनी सांगितलं की एक वेळ असा होता की जिल्ह्यामध्ये काँग्रेसमध्ये सर्वात जास्त मतदान कुठं होईल, जेव्हा जलंब व मेहकर विधानसभा मतदारसंघात स्पर्धा व्हायची, कधी जलंब तर कधी मेहकरमध्ये काँग्रेसला जास्त मतदान व्हायचं. त्यानंतर मात्र परिस्थिती बदलत गेली. त्यामुळं त्यावेळेस आपल्या मतदारसंघात काँग्रेसला जास्तीत जास्त मतदान कसं होईल याकडे लक्ष द्यावं लागेल. हे सत्ताधारी बाळासाहेबांचं नाव घेतात, शिवरायांचा पुतळा बसवतात, पण तो 8 महिन्यात कोसळतो. याला जबाबदार इथला कॉन्ट्रॅक्टर नसून, इथला आर्किटेक्टर नसून त्याला जबाबदार या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज आमची अस्मिता आहे, आमचा अभिमान आहे आणि या अभिमानाला तुम्ही जर धक्का पोहोचवत असाल तर हा महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. त्यामुळे आपल्याला या महाराष्ट्रात यांना धडा शिकवण्यासाठी पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे, असं मत व्यक्त केलं. यावेळी महाविकास आघाडीतील प्रसेनजित पाटील, कृष्णराव इंगळे, रामविजय बुरुंगले, प्रकाश पाटील, डॉक्टर राजधर राजपूत, गजानन भाऊ वाघ, तुकाराम काळपांडे, समाधान दामधर यासह मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते, पदाधिकारी हजर होते.